मगा. चिन्ह कोणते असते? दबई, छत्री, कब्बसी, आहे का नाही? उभा माणूस, आडवा माणूस, चिन्ह पहा ना, असतात का नाही चिन्ह? तर ते आपल्याला कळावा. आता बघण्या, म्हणजे 2000 जर ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतची 2000 लोकांची गाव असेल तर त्या गावाच्या सरपंचाला पहिले 3 मिळायचं, आता 6000. गावाची लोकसंख्या 2000 ते 8000च्या दरम्यान असेल तर त्या गावाच्या सरपंचाला मानधन होतं 4000. आता किती आहे? 8000. मी काय म्हणलो तुम्हाला, एवढ्या मानधनावर त्याला काम पुरवतंय का? नाही. लय पैसे खाऊ शकते ते. गाव जर येडं असेल ना, इशेच खलास. हा, पण समजा ते जर कोणालाच ना हरकत प्रमाणपत्र देत नसेल, कोणाचेच कामं करू द्यायची त्याची इच्छा नसेल, त्याला वाटत असेल मोहत नाव लागाव, तर अख्खं गाव ते मातीत घालते. कारण बाकीचे लोक का मानतात, आणि जर हे काय देत नसेल, ना हरकती देत नसेल, तर मग ते काम होईल का? नाही. मग अशामुळेही गावाचं नुकसान होतंय, हे पण लक्षात घ्या. आता जर 8000पेक्षा जास्त गावाची लोकसंख्या असेल तर त्या सरपंचाला मानधन होतं 5000, आता त्याला 10,000. गावाची लोकसंख्या पहा 1000च्या दरम्यान असेल, उपसरपंच ह्यो डावातच नाही, याला सरपंच कळू देतच नाही, कळलं का? हा, म्हणून हे त्याच्यात हवेत असते, फक्त मी उपसरपंच आहे. सदस्य, हा, सदस्य वावरात असते, काय करायला? पळाटे यायचायला. पाहिलं असेल ग्रामपंचायत, काय उगा सांगता तुम्ही ग्रामपंचायत सदस्य, ओळमणीनं शेळ्या वळायला, चिचा पाडायला, कधी कधी रोजान जायला, त्याचं पॅनल यावं म्हणून याला उभं केलेलं असते, ते बी जात पाहून आहे ना, पॉइंट पाहून. हा, आखा बुगा त्याचा, त्यानं मिरवायचंच नाही मी सदस्य आहे. तुला फक्त 200 रुपये मानधन आहे सदस्याला. हा, फक्त तो टाईट कपडे घालायचे सभा बिभा असल्यावर है ना, अशी आडी टाकायची, काय चाललं तुला कळत नाही, ग्रामसेवक काय बोलला तुला कळत नाही, पारावरले लोक काय म्हणले तुला काय कळत नाही, तू या फक्त मनातले म्हणत असते बापरे मी सदस्य आहे, काही कळतंय तुला? त्या सभेला बोलिल्यावर असं फक्त तुला वर्षातून 12 वेळा बोलितात. हा चल दे आता इकडे बाय.